मराठी मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची नंबर 1 चॉईस, मराठी मॅट्रिमोनी.
पण मला या महाराष्ट्रातल्या तो करोडो लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही ओळख सगळ्यात मोठी आहे मला. आणि म्हणून मी आपल्याला भेटायला आलोय, आपल्याशी संवाद साधायला आलोय, पण वेळ नाही. आणि म्हणून हा eknath Shinde या ठिकाणचा विटा परिवर्तन घडवायचं ना, तुम्हाला किती निधी दिलाय? आतापर्यंत 200 कोटी रुपये नगर विकास विभागाच्या माध्यमातून या एकनाथ शिंदेने आमदार आपले सुहास बाबर यांना दिला. आणि मी सांगतो तुम्हाला की या ठिकाणी जी जी काही कामं आहेत ही सगळी कामं, भुयारी गटार योजना, उपजिल्हा रुग्णालय, रिंग रोड, सुसज्ज नाट्यगृह, क्रीडांगण, विणकर महामंडळ वाढीव तरतूद, यंत्रमाग पोल्ट्री व्यवसायात मदत, विटा शहरातून जाणाऱ्या महामार्गाचं काम शहरातील एकही घर न पाडता करणार म्हणजे करणार. आणि म्हणून मी सांगतो आपल्याला, हे नगर परिषदा नगर विकास खात्याच्या अखत्यारीत येत असतात. आणि म्हणून आपण परिवर्तन घडवा, आपण या ठिकाणी या ताईंना निवडून द्या, मेत्रेताई आणि आटपाडीचं कोण उमेदवार आहे? रावसाहेब सागर, या लोकांना त्यांच्या टीमला आपण विजयी करा. विकासासाठी पैसे कमी पडू देणार नाही. हा एकनाथ शिंदेचा शब्द आहे, जे बोलतो तेच करतो, जे होणार नाही ते बोलत नाही. आणि म्हणून एक बार मैंने कमिटमेंट कर दी तो फिर खुद की भी नहीं सुनता है. आणि म्हणून आपल्याला 2 तारखेला इतिहास घडवायचा आहे. किती वर्ष लोकांची सत्ता होती इतर लोकांची? 40 वर्ष या सत्तेच्या जोरात काय परिवर्तन, काय मिळालं तुम्हाला? आता तुम्हाला पाणी पाहिजे, तुम्हाला पाणी पाहिजे, तुम्हाला चांगले रस्ते पाहिजे, तुम्हाला दिवाबत्ती पाहिजे, तुम्हाला भुयारी गटार योजना पाहिजे, तुम्हाला मैदान पाहिजे मुलांना, तुम्हाला आरोग्य पाहिजे, तुम्हाला उद्यान पाहिजे. हे सगळं देणार काम नगर विकास खातं करेल आणि नगर विकास खातं तुमच्या एकनाथ शिंदेकडे आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो, येत्या 2 तारखेला इतिहास घडवा. आणि मी हेही सांगतो, आज बघतोय मी माझ्या लाडक्या बहिणी 5 तास थांबतात. लाडके भाऊ कुणासाठी थांबताय एवढं? कुणासाठी कोण थांबत नाही. परंतु मी एकच सांगतो, जे प्रेम तुम्ही मला दिलं हे कदापि हा eknath Shinde विसरणार नाही. त्याची जाण ठेवून या आपल्या विटा नगर परिषद, आटपाडी नगर परिषदेला लागणारा पैसा, लागणारा निधी कमी पडू देणार नाही, हा पुन्हा एकदा मी शब्द देतो. आणि एकच सांगतो, ज्या उमेदवारांच्या मागे महिला, ज्या उमेदवारांच्या मागे महिला, त्यांचा मतपेटीत नंबर पहिला.
मराठी मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची number 1 choice, Marathi matrimony. हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.